आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. जगातील आघाडीची बॅटरीवर चालणारी दुचाकी वाहन उत्पादक कंपनी एथर एनर्जीच्या वाहनांना उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यात ग्राहकांकडून मोठा प्रतिसाद मिळतोय. साकूर येथील पिपाडा बाईकच्या अधिकृत वितरकाच्या शोरूममध्ये दिवाळी आणि पाडव्याच्या शुभमुहूर्तावर इलेक्ट्रॉनिक गाडी खरेदी करण्यासाठी ग्राहकांची मोठी गर्दी उसळलेली होती, ज्यामुळे विक्रीचा उच्चांक गाठला गेला. उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक असलेल्या पिपाडा बाईक्सनं इलेक्ट्रिक दुचाकींच्या विक्रीत आपला दबदबा सिद्ध केला. मिळालेल्या माहितीनुसार पिपाडा बाईक्सनं केवळ जुलै महिन्यात राहता, संगमनेर, नेवासा, राहुरी आणि कोपरगाव येथील त्यांच्या विविध शोरूम्समधून एकशे तीस पेक्षा अधिक गाड्यांची यशस्वी विक्री केली. पेट्रोल आणि डिझेलच्या वाढत्या किमती व पर्यावरणाची चिंता लक्षात घेऊन इंधनाचा खर्च टाळण्यासाठी नागरिक आता इलेक्ट्रॉनिक वाहनांकडे वळत आहेत. एथर एनर्जीनं याच गरजेतून विविध प्रकारच्या अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक्स बाईक्स बाजारात आणल्यात, ज्यांना ग्राहक पसंती दर्शवत आहेत. पिपाडा बाईकच्या शोरूममध्ये एथर एनर्जीचे एल एल पी सह सर्व प्रकारचे मॉडेल्स ग्राहकांसाठी हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे ग्राहकांना त्यांची आवडती गाडी त्वरित घरी घेऊन जाणं शक्य होतं. ग्राहकांना उत्तम आणि अखंडित सेवा मिळावी यासाठी पिपाडा बाईक्सनं चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा देखील उपलब्ध करण्यात आली आहे, ज्यामुळे ग्राहकांना कोणत्याही वेळी तांत्रिक मदतीची खात्री मिळते. दिवाळी आणि पाडव्याच्या निमित्तानं झालेल्या या मोठ्या विक्रीमुळे उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यात इलेक्ट्रॉनिक वाहनांच्या भविष्यासाठी एथर एनर्जी आणि पिपाडा बाईकच्या माध्यमातून सकारात्मक संदेश गेला.
नमस्कार, मी आनंद दंडवते. आज गणेश चौधरी यांनी नवीन गाडी घेतलेली आहे एथर कंपनीची. बऱ्याच दिवसाचं आमचं चाललं होतं का आपल्याला इलेक्ट्रिक बाईक घ्यायची, बट काय झालं, बरंच वारंवार एक एक दिवस टळत गेला, पण दिवाळीच्या मुहूर्तावर आज त्यांनी गाडी घेतली आहे. भरपूर अभिनंदन. काय होतं, ही गाडी घेतल्यामुळे ना बराच खर्च पेट्रोलचा वाचतो. पेट्रोलचा खर्च वाचला म्हणजे तो खर्च आपण इतर कामांमध्ये नियोजनात आणू शकतो. म्हणूनच ती गाडी घेण्याचं एक कारण होतं. रोजचीच धावपळ, माझ्यासोबतच काम करतात, आम्ही सोलरची सोबत काम करतो, बरीच धावपळ असते त्यांच्या मागं, माझ्यापेक्षाही जास्त धावपळ ते करतात, फार खर्च व्हायचा आणि त्या खर्चाला एक थोडंसं कुलूप लागण्यासाठीच ही गाडी घेण्याचा एक हट्ट माझा होता त्यांच्यासाठी. आणि खूप खूप अभिनंदन त्यांना ही गाडी घेण्यासाठी.
नमस्कार, माझं नाव चेतन, मी जनरल मॅनेजर आहे एथर पिपाडाचा. आम्ही एम एस सतरा अर्धा नगर जिल्ह्याचे डीलर्स आहोत एथर गाडीसाठी, एथर ई व्हेकलसाठी. तर आम्ही जून महिन्यामध्ये आमचा डीलर, जुलै महिन्यामध्ये आमची डीलरशिप स्टार्ट केली होती. तर जुलै महिन्यापासून आम्हाला भरपूर भरपूर आणि भरपूर प्रेम आणि प्रतिसाद मिळत आहे. राहता तालुक्यातून संगमनेर तालुक्यामध्ये आपलं डीलर आहे, नेवासा तालुक्यात आपले डीलर आहे, त्याच्यानंतर कोपरगावमध्ये पण आपले डीलर आहेत आणि राहुरीमध्ये पण आपले सब डीलर आहेत. आपलं पाच ब्रांचेस आहेत राहता धरून. आणि मागच्या महिन्यामध्ये मागच्या महिन्यापासून तर ह्या महिन्यापर्यंत आम्ही कमीत कमी आतापर्यंत वन ट्वेंटी वन थर्टी गाड्यांचा सेल केलेला आहे. लिटरली आता सध्या आमच्याकडे एक पण म्हणजे तीन चार गाड्या सोडून वरती गाड्या नाही आहेत. पण म्हणजे इतकं प्रेम आम्हाला इथल्या लोकांकडून मिळत आहे. त्याबद्दल आम्ही इथल्या लोकांचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ज्या आपल्या गाड्या आहेत सर, आपल्या ज्या गाड्या आहेत त्या ज्या गाड्या आहेत त्या जर आपण घरी चार्ज करत आहोत, घरी जर चार्ज करत आहोत तीस ते चाळीस रुपयामध्ये आपली गाडी चार्ज होते आणि शंभर किलोमीटर चालते. हे फायदा बघून जी एक दररोजची आपली चुनचुन असते शंभर रुपये खर्चाची, पेट्रोलचा खर्च असतो तो आपला खर्च वाचतो. त्याच्यामुळं जे आपल्या खिशाला दररोजचा जो तोटा असतो तो वाचतो. त्याच्यामुळं ही गाडी वापरणं पर्यावरणासाठी पण चांगली आहे आणि तुमच्या खिशासाठी पण चांगली आहे. तर एकदा अवश्य भेट द्या या आमच्या पिपाडा एथरला.
पर्यावरणाच्या दिशेने देशाची जी वाटचाल चालू आहे आणि पेट्रोल डिझेल याच्यापासून जे प्रदूषण निर्माण होतं त्याच्यापासून आपला देश हा मुक्त झाला पाहिजे. पर्यावरणमुक्त देश होण्यासाठी केंद्राची पॉलिसी आहे आणि त्या अनुषंगाने आपण एक सजग नागरिक म्हणून याचा सहभाग नोंदवणं आणि सहभागी होणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि पिपाडा व्हील्स इथून गाडी घेण्याचं कारण असं आहे का या व्यवसायामध्ये त्यांनी मागील अनेक वर्षापासून सेवा, तत्पर सेवा आणि त्यांचा व्यापारात असलेला जो एक उंची आहे त्या उंचीच्या दृष्टीनेच ते सगळ्या ग्राहकांकडे बघतात आणि त्यामुळे आम्ही पिपाडा व्हील्स ही गाडी घेण्यासाठी निवडलं. आणि एथर हे सध्याचं ई व्ही प्रॉडक्टमध्ये एक चांगलं प्रॉडक्ट आहे, त्याचा परफॉर्मन्स चांगला आहे आणि आम्हाला सेवा चांगली मिळेल याची खात्री पिपाडा व्हील्सकडून आहे.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा.